भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटलचं उद्घाटन. मोफत आरोग्यसेवा सामान्यांना वरदान ठरेल. प्रहारची नववर्षाला रक्तदानाने सलामी. भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटलचं शहापूर येथे आज झालेलं उद्घाटन हे आगामी काळात शहापूरकरांसाठी वरदान ठरावं, येथे आलेला रुग्ण ठणठणीत बरा व्हावा अशा शुभेच्छा पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात दिल्या. यावेळी मुरबाडचे आमदार किसन कथोरे, रमणनाथ महाराज संजीवन समाधी ट्रस्टचे आलोकनाथ महाराज, न्यूज 18 लोकमतचे संपादक मंदार फणसे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या आणि मोठ्या संख्येने जमलेल्या विविध क्षेत्रातील सांबरे आणि जिजाऊ समर्थकांच्या उपस्थितीत हा नेत्रदीपक उद्घाटन सोहळा संपन्न झाला. लोकसभेची उमेदवारी करताना भिवंडी लोकसभेतील जनतेकरिता अद्ययावत रुग्णालय देण्याचं अभिवचन निलेश सांबरे यांनी दिलं होतं. मात्र निवडणुकीत पराभव पत्करल्यानंतरही त्यांनी जनतेला दिलेला शब्द पाळला आहे. यापूर्वी दोऱ्याचा पाडा येथे अद्ययावत रुग्णालय उभारण्याची त्यांनी घोषणा केली होती. मात्र त्या जागेला बिनशेती परवानगी तत्कालीन तहसीलदारांमुळे मिळाली नसल्याची खंत त्यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात व्यक्त केली.
एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कुणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात. पण एवढं मोठं हॉस्पिटल, सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल असं मनापासून त्यांना.
आमचे समाज बांधव जे घरी उपचाराला पैसे नाही म्हणून अंगावर आजार काढून आमच्या मायमावल्या कॅन्सरसारख्या रुग्णांनी बळी बळी पडतात. अशा वेळेस या समाजाचा एक घटक म्हणून आपली जबाबदारी होती की गेल्या 2020ला मी इथे भूमिपूजन केलं होतं रुग्णालयाचं. त्या रुग्णालयाचं आज पूर्तता होते की आज एक भव्य रुग्णालय इथे सुरू होत आहे की अगदी हार्टपासनं NICपासनं सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया विनामूल्य कॅशलेस हॉस्पिटल, जे जिजाऊचं पहिलं झडपोली येथील पालघर जिल्ह्यातील रुग्णालय आहे, त्याप्रमाणे इथलंही कॅशलेस रुग्णालय इथे सुरू होत आहे आणि खूप आनंद वाटतो.
प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीनं नववर्षाच्या स्वागताला रक्तदान शिबिराने सलामी दिली. चेरपोली ग्रामपंचायत सभागृहात आयोजित या रक्तदान शिबिराचं उद्घाटन तहसीलदार परमेश्वर कासुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, वनक्षेत्रपाल दर्शन ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. अपघाताचे आणि शस्त्रक्रियांचे वाढलेले प्रमाण यामुळे सातत्याने जाणवणारा रक्ताचा तुटवडा याकरिता सामाजिक जाणीवेतून हे रक्तदान शिबिर प्रहारच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी 41 रक्तदात्यांनी रक्तदान केलं.